नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे BD Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की Instagramचं अकाउंट हे पब्लिक अकाउंट जे की तुम्हाला प्रायव्हेट करायचं आहे ते प्रायव्हेट कसं करायचं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजेल की Instagramचं अकाउंट पब्लिक अकाउंट ते प्रायव्हेट कसं करायचं. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुमचं Instagram ॲप ओपन करायचं आहे आणि तुम्हाला जे कोणतं ॲप जे कोणती id तुमची समजा तुम्हाला पब्लिक id जी private करायची ती id तुम्हाला इथे सिलेक्ट केलेली पाहिजे, सिलेक्ट करून ठेवा आणि त्या IDच्या प्रोफाईल आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, त्या IDच्या प्रोफाईल आयकॉनवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती समजा पब्लिक अकाउंट जे तुम्हाला प्रायव्हेट करायचं यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वरती 3 लाईन्स दिसेल आडव्या, त्या लाईन्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या 3 लाईनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली बघा, इथं ऑप्शन दिसेल बघा अकाउंट प्रायव्हसी. अकाउंट प्रायव्हसीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अकाउंट प्रायव्हसीवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला प्रायव्हेट अकाउंट असं जे काय बंद असेल ते तुमचं ते इनेबल करून घ्यायचं आहे आणि खाली तुम्हाला स्विच टू प्रायव्हेट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो तुमचं अकाउंट हे प्रायव्हेट होऊन जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्हाला Instagramचं Account Private का करायचं आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.